बहुजन आघाडीचा,
विजय असो. त्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्याला आदरणीय महात्मा ज्योतिराव फुल्यांचा.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
देश का नेता कैसा हो, और देश का नेता कैसा हो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आप संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं,
बाळासाहेब आंबेडकर आप संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं.
या ठिकाणी कृपया स्टेजच्या बाजूने उभे असलेले सर्वांनी या ठिकाणी कृपया स्टेजवरून बाजूला व्हायचं आहे. आदरणीय विश्वरत्न संपूर्ण विश्वाला शांती व समतेचा सदधम्म देणारे तथागत महाकारुणी गौतम बुद्ध, संत कबीर, संत तुकाराम महाराज, बहुजनांचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, या ठिकाणी साहेबांचा सत्कार होत आहे. सत्कार करण भाऊ गायकर, पवन भाऊ पवार, अविनाश भाऊ शिंदे, वामनदादा गायकवाड यांच्या हस्ते होत आहे. आपण बाळासाहेब आंबेडकरांचा, बाळासाहेब आंबेडकर आप संघर्ष करो, वंचित बहुजन आघाडीचा, करण भाऊ गायकरांचा, सिलेंडर निशाणीचा. यानंतर नाशिक लोकसभेचे उमेदवार आदरणीय श्री करण भाऊ गायकर हे आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करतील. करण भाऊ गायकर,
हॅलो, हे म्युझिक बंद कर दादा. सर,
कृपया सर्वांनी कृपया मागं व्हायचं.
सगळ्यांना विनंती आहे,
साहेबांना आपल्याला ऐकायचं आहे. साहेबांना 4 सभा आहेत आणि साहेबांना पुढच्या सभेला जायचं. कृपया मागे व्हा, कृपया गर्दी कमी करा, मागच्यांना दिसत नाही.
सगळ्यांना मीडियाला जागा द्या सगळे तिकडे हे दादा,
प्लीज प्लीज सर्वांना विनंती, हात जोडून कृपया सर्वांनी शांततेचं सहकार्य करायचं आहे.
तथागत गौतम बुद्ध त्याचे संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज यांना प्रथमतः अभिवादन करून आजच्या नाशिक लोकसभा निवडणूक 2024 मी नाशिक मधून वंचित बहुजन आघाडी छावा क्रांतीवीर सेनेचा अधिकृत उमेदवार या ठिकाणी उमेदवारी करतोय. आपल्या सभेला
हॅलो, मीडियाला कव्हर करायला जमत नाहीये. हे बघा, सभा सुरू आहे, साहेब स्टेजवर आलेले आहे. कृपया सर्वांनी मागे जायचं. प्लीज प्लीज, तुमच्या हात जोडून विनंती आहे. साहेब साहेब, पोलिसांनी सहकार्य करायचं, कृपया सर्वांना मागे.
आज आपल्या या नाशिकच्या प्रचार सभेच्या संदर्भात आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी तुमच्या आमच्या सगळ्यांचे सर्वे सर्वा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेब या ठिकाणी मंचावर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आले. समोर उपस्थित जनसमुदायाला मी विनंती करेन की एकदा साहेबांचा जोरदार टाळी वाजवून आपण सगळ्यांनी अभिनंदन करा. साहेब, या नाशिक लोकसभा निवडणुकीचा आजचा अंतिम दिवस प्रचाराचा. या ठिकाणी अनेक राजकीय नेत्यांच्या सभा झाल्या. त्या तरुणांना रोजगार नाही, त्या रोजगारावर कोणी उमेदवार बोलले नाहीत, कोणी नेते मंडळी बोलली नाही. पण तुम्ही या ठिकाणी आलात, आम्हाला आशा आहे की निश्चितपणे येणाऱ्या काळात या महाराष्ट्रामध्ये एक नवीन नांदी येणार आहे. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून, साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला रोजगार, शेतीला हमी भाव आणि आदिवासी वन हक्क कायदा, मुस्लिम समाजाचा 5% आरा समोर दिसते. ही भाड्याने आणलेली जनता नाहीये. या उन्हामध्ये ही सर्व जनता स्वयंस्फूर्तीने आलेली आहे. त्या मोदी साहेबांनी आणि एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस, जरा इकडे येऊन बघा. तुमच्या सभेंना पैसे देऊन लोक नाही, आमच्याकडे बिगर पैशाची जागा नाही. साहेब, हा सगळा समाज तुमच्यावर प्रेम करतो, तो समाज तुमच्याकडे आस लावून बसलाय. मी ज्या ज्या ठिकाणी प्रचाराला जातोय त्या त्या ठिकाणी एकच मला सांगताय, करण गायकर तुम्ही टेन्शन घेऊ नका, कारण आम्ही श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेबांना शब्द दिलाय, वंचितचं एकही मतदान फुटणार नाही की वंचित एकही मतदान इकडे तिकडे जाणार नाही. तसा शब्द साहेब या ठिकाणी मराठा समाजासह 12 बलुतेदार लोकांनी मला दिला की 15 वर्ष तुम्ही ज्या चळवळीत काम केलंय त्या चळवळीला सुद्धा आम्ही जागणार आहोत. त्यामुळे या नाशिकमध्ये वंचितच्या झेंड्याला विजयाचा गुलाल आणि नीळ 100% लागणार आहे. साहेब, येत्या 4 तारखेला तुम्हाला विजयाची सभा घ्यायला या नाशिकला यावं लागणार आहे. बोलवायचं ना साहेबांना 4 तारखेला? हात वर करून सांगा, बोलवायचं ना? साहेब, ही जनता यावेळेस या राज्यकर्त्यांना धडा शिकवणार आहे. मोदीच्या सभेत साहेब आमच्या शेतकऱ्यांना प्रश्न विचारला तर त्या शेतकऱ्याला जेलमध्ये टाकलं, कारण या देशामध्ये लोकशाही राहिली नाही आणि म्हणतात आम्ही संविधानाला हात लावत नाही. साहेब, इथं संविधानाची पायमल्ली आहे. म्हणून तुम्ही मला जी उमेदवारी दिली, माझं प्रथम कर्तव्य साहेब, संविधानाच्या बाबत जर कोणी त्या सभागृहात चुकीचा आवाज उठवला तर हा करण गायकर ठाण्या वाघ त्या ठिकाणी संविधानाच्या बचावासाठी आवाज उठवेल. त्या ठिकाणी मराठा आरक्षणाचा प्रश्न साहेब पोटतिडकीने.
मी मानेल, कारण मी मराठ्याचं पोरग. तुम्ही वंचितच्या तिकिटावर या समाज बांधवांच्या झोळीत टाकलंय. या समाज बांधवांनी, माझ्या मायबापांनी ठरवलंय मला निवडून द्यायचंय. आदिवासी वन हक्क कायदा त्यांना मंजूर झाला पाहिजे, त्यांना मिळाला पाहिजे, याच्यासाठी आम्ही मांडतोय. मुस्लिम समाजाचं 5% आरक्षण मिळालं पाहिजे. मी जास्त बोलणार नाही, कारण पुढची सुद्धा सभा आहे, रस्त्याने यायला वेळ लागला, त्याच्यामुळे डायरेक्ट साहेब बोलतील. आपण सगळ्यांनी सिलेंडर या निशाणीवर क्रमांक 6 ला मतदान करायनंतर साहेब बोलतील.
तुम्हाला विनंती करतो, साहेबांचं भाषण आहे. चला मागे चला, गपचूप बसा, खाली बसा. चला पुढच्या सगळे खाली बसा, मागच्या दिसू द्या.